धावडा येथे हजरत टीपू सुलतान यांची 275वी जयंती उत्साह, श्रद्धा आणि एकतेच्या वातावरणात साजरी. भोकरदन तालुक्यातील धावडा येथील सय्यद मुस्लिम मोहल्ला येथे हजरत टीपू सुलतान यांची 275वी जयंती उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. गावातील विविध समाज घटकांनी एकत्र येऊन टीपू सुलतान यांच्या प्रतिमेला हार अर्पण करत त्यांच्या कार्याचा गौरव केला. टीपू सुलतान यांचे शौर्य, देशभक्ती आणि प्रजाहित दक्ष प्रशासनाची माहिती गावातील ज्येष्ठांनी व युवा वर्गाने उपस्थितांना दिली. टीपू सुलतान यांनी देशाच्या संरक्षणासाठी दाखवलेले पराक्रम, विज्ञान तंत्रज्ञानाला दिलेले प्रोत्साहन आणि न्यायप्रिय शासन याबाबत विशेष चर्चा करण्यात आली. कार्यक्रमात गावातील सामाजिक कार्यकर्ते, तरुण तसेच सय्यद मुस्लिम मोहल्ला परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सहभागी नागरिकांनी टीपू सुलतान यांनी दिलेल्या एकतेचा, धैर्याचा आणि प्रामाणिकतेचा संदेश समाजात कायम राखण्याचे आवाहन केले. जयंतीनिमित्त मोहल्ल्यात स्वच्छतेचा उपक्रम राबविण्यात आला. लहान मुलांनी देशभक्तीपर घोषवाक्य देत कार्यक्रमात उत्साह वाढवला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी परस्परांना जयंतीच्या शुभेच्छा देत शांततेचा आणि सौहार्दाचा संदेश दिला. धावडा गावात अनेक वर्षापासून ही जयंती साजरी करण्याची परंपरा असून यावर्षीही ती अत्यंत सुसंवादी वातावरणात आणि गावाच्या एकजुटीचे दर्शन घडवत यशस्वीपणे पार पडली. यावेळी मुस्लिम वेलफेअर असोसिएशन भोकरदन तालुका उपाध्यक्ष मझहर मुख्तार पठाण, मुस्लिम शहा छप्परबंद जिल्हा उपाध्यक्ष राजू शहा, पत्रकार मुस्तफा खान पठाण, सद्दामभाई सय्यद, अज्जू पठाण, साजिदभाई फरदीन सय्यद, फरान पठाण, मुर्तुजा पठाण, सुलतान शेख, अहमद शहा, अलकामा सौदागर यावेळी उपस्थित होते. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.